सोलापूर मुंबई विमानसेवेचा बुधवारी शुभारंभ होणार असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडेल. या निमित्तानं पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी विमानतळ परिसराची पाहणी केली. सोलापूर ते मुंबई विमानसेवा 15 ऑक्टोबरपासून सुरू होत आहे. त्यात पहिले प्रवासी म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बुधवारी सोलापुरात येत आहेत. त्यासाठी विमानतळावर तयारी सुरू आहे. त्याची पाहणी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केली. सोबत आमदार देवेंद्र कोठे, भाजपा शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांच्यासह अधिकारी होते. बुधवारी 12 वाजून 45 मिनिटांनी विमान मुंबईतून निघून सोलापुरात 1 वाजून 30 मिनिटांनी पोहोचेल. विमानतळावर मान्यवरांच्या उपस्थितीत सोहळा पार पडेल. इथं 3000 नागरिक बसतील असं नियोजन करण्यात आलंय.
आपल्या सोलापूरकरांच्या दृष्टीने खूप मोठा आनंदाचा दिवस आहे की गेल्या अनेक दिवसापासून सोलापूरवासीय सोलापूर मुंबई या विमानसेवेची वाट पाहत होते आणि आता खऱ्या अर्थानं ते सोलापूरकरांचं स्वप्न पूर्ण होत आहे. आणि स्वप्न पूर्ण होत असताना राज्याचे प्रथम नागरिक आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब या सेवेचे पहिले प्रवासी म्हणून मुंबई मधून सोलापूरला आपल्या सगळ्यांच्या भेटीसाठी येतात. या ठिकाणी ते विमानसेवेला सुरुवातही त्या निमित्तानं होते आणि तो कार्यक्रम या ठिकाणी आपल्या शहरामध्ये, सोलापूर शहरामध्ये 15 तारखेला होतोय. साधारण 12 वाजून 50 मिनिटांनी मुंबईतून ते विमान निघेल आणि साधारण 50 मिनिटांमध्ये ते सोलापूरला पोहोचेल आणि इथं पोहोचल्यानंतर औपचारिक या विमानसेवेचा शुभारंभ झाल्याचं माननीय मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी जाहीर करतात.
मुंबईसाठी विमानसेवा स्टार एअर देत आहे. कार्यक्रमासाठी खासदार, आमदारांसह मान्यवरांना आमंत्रित करण्यात आलंय. विमान आल्यावर वॉटर सॅल्यूट होईल. त्यानंतर बाह्य भागात प्रवाशांचं स्वागत करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी भाजपनं पक्ष पातळीवर तयारीसाठी शहर कार्यालयात बैठक घेतली. उद्घाटन झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पंढरपूरला जाणार आहेत. तिथं श्रीपूर येथील साखर कारखाना स्थळावर ते जातील. कैलासवासी सुधाकर परिचारक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण करून शेतकरी मेळाव्यात ते सहभागी होणार आहेत. दरम्यान पूरग्रस्तांसाठी दिवाळी किटचं वाटप विमानतळ परिसरातून करण्यात येणार आहे. यासाठी माल भरून ट्रक असेल, या ट्रकला हिरवा झेंडा दाखवून वाटपासाठी मार्गस्थ करण्यात येणार आहे. राज्यातील पूरग्रस्तांना दिवाळी किटचं वाटप शुभारंभ सोलापुरातून होणार आहे, अशी माहिती पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली.
आपल्या सोलापूरकरांच्या दृष्टीने खूप मोठा आनंदाचा दिवस आहे की गेल्या अनेक दिवसापासून सोलापूरवासीय सोलापूर मुंबई या विमानसेवेची वाट पाहत होते आणि आता खऱ्या अर्थानं ते सोलापूरकरांचं स्वप्न पूर्ण होत आहे आणि स्वप्न पूर्ण होत असताना राज्याचे प्रथम नागरिक आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब या सेवेचे पहिले प्रवासी म्हणून मुंबई मधून सोलापूरला आपल्या सगळ्यांच्या भेटीसाठी येतात. या ठिकाणी ते विमान सेवेला सुरुवातही त्या निमित्तानं होते आणि तो कार्यक्रम या ठिकाणी आपल्या शहरामध्ये, सोलापूर शहरामध्ये 15 तारखेला होतोय. साधारण 12 वाजून 50 मिनिटांनी मुंबईतून ते विमान निघेल आणि साधारण 50 मिनिटांमध्ये ते सोलापूरला पोहोचेल आणि इथं पोहोचल्यानंतर औपचारिक या विमान सेवेचा शुभारंभ झाल्याचं माननीय मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी जाहीर करतात.
सोलापुरातून गोव्यानंतर मुंबईसाठी विमानसेवा सुरू होत आहे. आता तिरुपती विमानसेवा सुरू करण्याचे प्रयत्न आहेत, अशी माहिती देखील पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली.
नागरिकांच्या मध्ये प्रचंड मोठा उत्साह आहे. आता मुंबईची विमानसेवा चालू होती, मुंबईसोबत बेंगलोरची विमानसेवा चालू होती आणि माननीय मुख्यमंत्री मोदींनी जो शब्द दिलेला होता सोलापूरवासियांना, तो खऱ्या अर्थानं आता पूर्ण होताना दिसतोय. आणखीन लोकांना शंका कुशंका व्यक्त करत होते. काही लोक म्हणत होते गोव्याला गेल्यावर पिढी बिघडेल, काही लोक म्हणत होते की मुंबई सेवा चालूच होणार नाही, गॅरंटीनं सांगते, असंही काही लोक म्हणत होते. आता आम्ही सांगितलं की गॅरंटीनं आम्ही विमान घेऊन आलेलो आहे, आता अडचण राहिलेली नाही, सगळ्या सेवा चालू होतील. आणि आपली सोलापूरकरांची पुढची अपेक्षा आहे आपल्या सगळ्यांना की तिरुपतीला सोलापूरमधून आपल्या सगळ्यांना जाता आलं पाहिजे, इथल्या जनतेला ती सेवा आता लवकरच चालू होईल. आणि खास करून आपण बघता की 12 वाजून 45 मिनिटांना मुंबईतून विमान निघणार आहे आणि आपल्या सगळ्यांच्या तो स्लॉट आपल्याला मिळालेला आहे. पण आपल्या सगळ्यांच्या सुदैवानं आता आदरणीय मोदीजींनी, माननीय मुख्यमंत्री मोदींनी नवी मुंबईच्या विमानतळाचाही शुभारंभ केलेला आहे आणि तेही विमानतळ डिसेंबरमध्ये पूर्ण क्षमतेने कार्यान्वित होईल आणि तेव्हा आपल्याला सकाळी सुद्धा लवकरच्या विमानसेवेचा आनंद घेता येईल. ती विमानसेवा चालू होईल या निमित्तानं.